सूरज जणू कहाणी पडताय.
अगं राधे, तुला बरी प्रत्येक वेळा कृष्णाच्या पावेची धून ऐकू येते.
आणि राधे, आपण बाजारात चालले आहोत हे विसरू नकोस. तसं कसं विसरेन मी? आपण सर्व मिळून बाजार जायचं आहे. अगं राधे, ठरलं हे खरं, पण आपण सर्व तरण्याताट्या पोरी या रानावातून जाणार, त्याच्यातच मथुर रांगोळी वल्लाची वाट भीती तर वाटतेच ना.
अगं म्हणूनच म्हणते बघ, आपल्या शेजारची मावशी आहे ना, तिला हाक मारून बोलाव.
अगं हो ग, ती पण तयार झाली होती बाजारी यायला.
आणि ती असंही म्हणाली होती, तुम्ही सारजणी निघालात की मला हाक मारून बोलवा.
मी नाही का मारणार तिला? ती मेली तोंडाने पटकर शिवी द्यायला सुद्धा मागे पुढे बघत नाही. कालच तिचं आणि धमाकूचं भांडण झालं आहे. त्यापेक्षा राधे तूच तिला का मारून घे. ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना सारजणी, काका म्हणून मीच बोलावते. अगे मावशी, अगे मावशी,
अगं का ग म्हटलं पुरी?
ये म्हटलं लवकर.
अगं आले हा आले. कानावरी हाक आली हाय राधेची माझ्या, कानावरी हाक आली हाय मावशीची बाई गडबड झाली ग बाय, मावशीची बाई गडबड झाली ग बाय, मावशीची बाई गडबड झाली ग बाय, मावशीची बाई गडबड झाली ग बाय. कानावरी हाक आली हाय मावशीची माझ्या, कानावरी हाक आली हाय मावशीची बाई गडबड झाली ग बाय, मावशीची बाई गडबड झाली ग बाय, मावशीची बाई गडबड झाली ग बाय, मावशीची बाई गडबड झाली ग बाय. काय तुला सांगू मी माझी कहाणी, घरी राहिलच नाही दही दूध लोणी, घरी राहिलच नाही दही दूध लोणी, घरी राहिलच नाही दही दूध लोणी. काय तुला सांगू मी माझी कहाणी, घरी राहिलच नाही दही दूध लोणी, घरी राहिलच नाही दही दूध लोणी, घरी राहिलच नाही दही दूध लोणी. तरी तुला काळजी नाही अगं बाय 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 बाय, तरी तुला काळजी नाही मावशीची बाई गडबड झाली ग बाय, मावशीची.
बाई गडबड झाली ग बाय. मावशीची बाई गडबड झाली ग बाय. मावशीची बाई गडबड झाली ग बाय.
अगं बाई बाई बाई, काय गरमा ग बाबा, एवढा गरमा. जाऊ दे मरू दे. अगं पोरी लोक कशाला ग मला हाक मारली?
अगं मावशी, आमचा पोरी पोरीचा विचार आहे मथुरे बाजारी जायचा.
अगं जेव्हा घरातून बाहेर पडलीस तेव्हा मावशीची आठवण नाही झाली का ग तुला?
अगं शृंगार करताना विसरले बघ. मग येणार ना बाजारी?
अगं येणार म्हणजे काय, चला चला पटापट. ते आपण बाजारात निघाला खऱ्या, पण घेतलं काय नेसलं काय सांगितलं तर पाहिजे ना.
मावशी एकटीने सांगितले तरी चालेल ना?
अगं चालेल ना.
कुणी घेतले लोणी, कुणी घेतले दही, मी तर दूध घेतलंय दूध.
तेव्हा तुझा तर भरलेला दिसतोय तुझा.
मावशी विक्री होईल ना?
अगं नक्की होईल, चल चल पुढे चल. हा घाट संपायला काहीतरी गायन तरी कीर्तन केलं तरी पाहिजे की नाही?
हो ग मावशी.
मग काहीतरी बोलायला तर पाहिजे आपल्याला.
हो हो चल मग.
चल मग, चल चल पटापट चल.
नार सजली शृंगाराने, रूप नक्षत्रावाणी, गोड गोजिरी गवळ नाही, कशी दिसते देखणी. साज खरा पांघरुणी, डोई घातली वेणी फणी, खळी पडती गालावरती, शोभे काजळ हे नयनी, रूप नक्षत्रावणी. कुंकवाचा गोड गडा, शोभतो नारी जातीला. कुंकवाचा गोड गडा, शोभतो नारी जातीला. रंगाची घातली मी साडी, लाल पिवळ्या ठिपक्यांची शोभा दिसे त्यावरी. लाल पिवळ्या ठिपक्यांची शोभा दिसे त्यावरी. लाल पिवळ्या ठिपक्यांची शोभा दिसे त्यावरी. आरशाला दाखविली नयनांची काजळी, पाहताच गवळण राधा स्वतःलाच लाजली. पाहताच गवळण राधा स्वतःलाच लाजली. पाहताच गवळण राधा स्वतःलाच लाजली. हाती शोभत कंकणा, बाजूबंद हे मनगटी, केस उडती वाऱ्यावरती, दिशे गवळण शोभुनी, रूप नक्षत्रावणी. कुंकवाचा गोड गडा, शोभतो नारी जातीला. कुंकवाचा गोड गडा, शोभतो नारी जातीला. चंद्रकोर शोभली माझ्या या कपाळी, टिळक कसा शोभून दिसतो गोऱ्या गोऱ्या गाली. टिळकाच्या शोभन दिसतो गोऱ्या गोऱ्या गाली. टिळकाच्या शोभन दिसतो गोऱ्या गोऱ्या गाली. माने भोवती गुंफले केस नक्षीदार, त्याच्यामध्ये मोगऱ्याच्या वेणीचा बहार. त्याच्यामध्ये मोगऱ्याच्या वेणीचा बहार. त्याच्यामध्ये मोगऱ्याच्या वेणीचा बहार. हरला मळवट कुंकवाचा, घरधनाच्या मानाचा, सौभाग्याचे कुंकुमाचे कसे दिसते शोभुनी, रूप नक्षत्रावाणी. कुंकवाचा गोल खडा शोभतो या नारी जातीला. कुंकवाचा गोल खडा शोभतो या नारी जातीला.